महाराष्ट्र पत्रकार संघ, रुकडी प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं 22 डिसेंबर रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलंय. आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रधानमंत्री जनआरोग्य समितीचे सदस्य अमित रणनवरे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर PS Datar यांनी पत्रकार परिषदेत केलंय. खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ, अमित शिवाजीराव रणनवरे, आरोग्यमित्र मोहसिन मुल्ला आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं 22 डिसेंबर रोजी रुकडी इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात येणार आहे. Apex hospital, Athayu hospital, Swastik hospital, Seva Sadan Niramay hospital आणि नंदादीप हॉस्पिटल या हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांकडून मेंदूरोग, हृदयरोग, मूत्रविकार, पोटविकार, अस्थिरोग, मणक्याचे रोग आणि नेत्ररोग तपासणी होणार आहे. रक्तातील साखरेची तपासणी, ECG मोफत काढण्यात येणार आहेत. त्याचबरोबर प्रधानमंत्री जनआरोग्य आणि आयुष्यमान कार्ड मोफत काढून दिलं जाणार आहे. या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर PS Datar आणि अमित रणनवरे यांनी केलं आहे. पत्रकार परिषदेला डॉक्टर dhananjay mahadik, डॉक्टर राहुल देशमुख, संतोष रुकडीकर, अनिल बागडी, सूरज पाटील उपस्थित होते.